कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. अलीकडे अनेक फळझाडे आणि भाजीपाला पिकांमध्ये फळांची गळ होऊन फळे न लागण्याची समस्या दिसून येते. एखाद्या झाडाची शाखीय वाढ चांगली होत असली तरी त्याला फळे येत नाहीत. अशा फळे न देणाऱ्या झाडांची संख्या वाढल्यास उत्पादनामध्ये घट होते. उत्पादनात घट होऊन फळबाग परवडत नाही. फळझाडांमध्ये फळधारणा न होण्याची कारणं काय आहेत याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती पाहूयात. टोमॅटो, वांगी या भाजीपाला पिकांमध्ये पुंकेसर आणि स्त्री केसर परिपक्व होऊन फळधारणा होण्यासाठी ठराविक तापमान आवश्यक असतं. पण अशा वेळी जर तापमान खूप कमी किंवा खूप जास्त असल्यास फळधारणा होऊ शकत नाही आणि फुलांची गळ होते. फुले आणि फळधारणा होताना झाडांना मोठ्या प्रमाणावर अन्नद्रवांची आणि पाण्याची गरज असते आणि अशा वेळी जर अन्नद्रवांची आणि पाण्याची कमतरता असेल तर फुलांची आणि फळांची गळ होते आणि फळधारणा होत नाही. वेलवर्गीय पिकांमध्ये नर आणि मादी फुलं वेगवेगळ्या वेळी येतात. नर फुले आधी येतात आणि मादी फुले नंतर येतात. परपरागीकरण झाल्याशिवाय फळधारणा होत नाही. हे परपरागीकरणाचं काम मधमाशा, फुलपाखरं आणि वाऱ्याच्या माध्यमातून होत असतं. अशा वेळी मधमाशा, फुलपाखरं नसतील तर फळधारणा कमी होते. पिकांना आणि पिकांमधील विशिष्ट जातींना फुलं येण्यासाठी ठराविक तापमान, दिवसाची लांबी किंवा सूर्यप्रकाशाचे तास यांची गरज असते. हे घटक जर नाही मिळाले तरीही झाडांना फुले येत नाहीत आणि फळधारणा होत नाही. त्यामुळे फुले आणि फळधारणा वाढवण्यासाठी परपरागीकरण घडवून आणणाऱ्या मधमाशांना अपायकारक ठरतील अशी कीटकनाशके पिकांवर फवारल्यास मधमाशांची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे परपरागीकरण कमी होतं. तसंच जास्त तापमानात मधमाशांची कार्यशक्ती घटते आणि त्यांचा अनिष्ट परिणाम फळधारणेवर होतो. काही कीड व रोगांमुळेही फळधारणा होऊ शकत नाही. फुलांची संख्या जास्त असल्यास सर्वच फुलांना आणि फळांना पुरेल एवढं अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमताही झाडांमध्ये नसल्यानं काही वेळा फुले आणि फळे गळतात आणि काही फुलांमध्ये फळधारणा होत नाही. याशिवाय फळधारणा होण्यासाठी आवश्यक त्या संजीवकांचं पुरेसं प्रमाण झाडात तयार झालं नाही तरी देखील फळधारणा होत नाही आणि फुलं आणि फळांचीही गळ होते. परपरागीकरणाने फळधारणा होणाऱ्या भाजीपाला पिकांवर भुकटी स्वरूपातील कीटकनाशकांचा वापर केल्यास पुंकेसर आणि स्त्रीकेसर यांचा संपर्क येण्यास अडथळा निर्माण होतो. अशा वेळी फळधारणा होऊ शकत नाही. अयोग्य रसायनांचा पिकांवर वापर केल्यानं किंवा काही रसायनांचा अतिरेक झाल्याने किंवा त्यांचं जास्त प्रमाण वापरल्यानेही फुलगळ होऊन फळधारणा कमी होऊ शकते. त्यामुळे फळे भाजीपाला पिकांमध्ये फळधारणा न होण्याची कारणं शोधून वेळीच उपाययोजना केल्यास उत्पादनातील घट रोखता येते.